आज आपण अगदी 5 मिनिटात ओल्या खोबऱ्याची चटणी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही चटणी डाळ भातसोबत, इडली, मेंदूवडा, उत्तप्पा ह्यासोबत देखील खाऊ शकता.
ओल्या खोबऱ्याच्या चटणीसाठी लागणारे साहित्य. इथे मी ओल्या नारळाचे हे काप करून घेतलेले आहेत. इथे 2 चमचे मी भाजून हे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 मिरच्या आणि कोथिंबीर. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला हे ओल्या नारळाचे जे काप केलेले आहेत ते टाकून घेते. लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया. लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात. मिरची टाकून घेऊया. जर मिरची तुम्हाला जास्त पाहिजे असेल, चटणी जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अजून एक मिरची याच्यामध्ये वाढवू शकता. शेंगदाणे हे भाजलेले आहेत, हे आपण टाकून घेऊया. शेंगदाणे टाकल्याने चटणीला खूप रुचकर अशी चव येते. आता ही कोथिंबीर टाकून घेऊया. हे चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी टाकून घेऊयात. आता ही चटणी आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. चटणी ही मिक्सरमध्ये वाटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही चटणी झालेली आहे आणि अगदी 5 मिनिटात ही चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी देखील ही करू शकता. अगदी डाळ भात देखील असेल ना तर ही चटणी जेवताना खूप छान अशी लागते. जर चटणीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.